शहरातील वर्धा रेल्वे स्थानकावर आज अचानक घडलेल्या घटनेनं खळबळ उडाली आहे. तिकीट घराजवळील प्रवासी शेडला लागलेल्या भीषण आगीमुळे परिसरामध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. ही घटना वर्धा यवतमाळ मार्गावरील स्टेशन फैज समोरील गेटजवळ घडली आहे. या आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. आग कशामुळे लागली याचा तपास रेल्वे पोलीस करीत असून प्राथमिक अंदाजानुसार ही आग तांत्रिक बिघाड किंवा निष्काळजीपणामुळे लागली असावी अशी शक्यता वर्तविली जाते आहे. घटनेची माहिती मिळताच वर्धा नगरपालिकेच्या अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली आहे. दलाच्या कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न करत आगीवर नियंत्रण मिळवले आणि मोठा अनर्थ टाळलाय. या आगीमध्ये प्रवासी शेडचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असले तरी सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेमुळे रेल्वे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. रेल्वे स्थानकाच्या सुरक्षेवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. स्थानिक प्रशासनाने तातडीने पुढील तपास सुरू केला असून भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी उपाययोजना राबवण्याचं आश्वासन देखील दिलंय. ही घटना रेल्वे स्थानकावरील सुरक्षेच्या उपाययोजनांवर पुनर्विचार करण्याची गरज अधोरेखित करते. तातडीने योग्य पावले उचलल्यास अशा घटनांना आळा घालणे शक्य आहे असे तज्ज्ञांचे मत व्यक्त केलेले आहे. वर्धा स्थानकावरील आगजाळीच्या या घटनेने रेल्वे यंत्रणेतील सुरक्षाविषयक त्रुटींवर प्रकाश टाकलाय, ज्यामुळे प्रशासनाला सजग होण्याची गरज आहे. Garja Maharashtra twenty four news करिता लखन दाभणे, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.